आगमन झाले. बोला जय श्रीराम, जय श्रीराम, भारत माता की, भारत माता की. अब की बार, अब की बार. या भारत देशाचे लोकप्रिय नेतृत्व, ज्यांच्या नेतृत्वाखाली आज भारत देश संपूर्ण देशामध्ये आपलं एक भक-, संपूर्ण जगामध्ये आपलं भक्कम स्थान मिळवताना प्रत्येक भारतीयाला मान उंच व्हावा असं कर्तृत्व या जगाचे नेते म्हणून सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या रूपाने आपल्याला बघायला मिळतंय. बुलंद विकास पुरुष, कर्मयोगी, प्रखर राष्ट्रभक्त, दूरदृष्टीचे जननायक आणि अब की बार चार सौ पारचा नारा घेऊन सर्वसामान्यांचं सरकार पुन्हा एकदा भारतामध्ये यावं यासाठी महत्वपूर्ण लढा, आपल्याच माणसांवरती अन्याय करणाऱ्या आपल्याच माणसांच्या विरुद्धचा हा लढा सन्मान्य नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपण करतोय. मी पुन्हा एकदा माढा लोकसभेचे भाजपाचे आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार सन्माननीय रणजितसिंहजी निंबाळकर साहेब यांच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या या विजयी संकल्प सभेला संबोधित करणारे सन्माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांचं मनपूर्वक स्वागत करते आणि या प्रसंगी त्यांचा सन्मान, त्यांचं स्वागत संपूर्ण dhangar समाजाच्या वतीनं या ठिकाणी संपन्न होतोय. ज्यांनी काल dhangar समाजाचा फेटा, काठी आणि घोंगडं नाकारलं, त्याच फेटा आणि काठी घोंगड्यानं पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांचं स्वागत dhangar समाजाच्या वतीनं इथं होत आहे आणि हा सन्मान करतायत आमदार गोपीचंद पडळकर, सन्माननीय आप्पासाहेब देशमुख, सन्माननीय सोमनाथ तात्या वाघमोडे आणि अर्जुनजी काळे. dhangar समाजाच्या वतीनं सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांचा यथोचित सन्मान, त्यांचा आदरातिथ्य येत होतंय. बोला येळकोट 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 येळकोट. आणि यानंतर सन्माननीय पंतप्रधान साहेबांचा यथोचित सन्मान लाखोंच्या संख्येनं श्रद्धास्थान असणाऱ्या महादेवाचा अवतार असणाऱ्या बाळू मामाची मूर्ती देऊन सुद्धा इथं सन्मान होतोय. मी सन्माननीय आजच्या या कार्यक्रमाचे सर्वच मंचावरती उपस्थित असणारे महायुतीचे पदाधिकारी आपल्याला विनंती करते, महादेवाचा अवतार म्हणून गणल्या गेलेल्या आणि लाखोंच्या भक्तांच्या साक्षीनं बाळू मामांची मूर्ती आपण इथं देतोय आणि त्याचबरोबर संपूर्ण भारताचा आर्थिक कडा ज्याच्यावरती आधारलेले असे शेतकरी आणि बैलगाडा देऊन सुद्धा सन्माननीय प्रधानमंत्री साहेबांचा सन्मान होतोय. आमदार बबनदादा शिंदे, आमदार संजय मामा शिंदे आणि उपस्थित सगळ्या मान्यवरांच्या शुभ हस्ते हा सन्मान इथं संपन्न होतोय. मी पुनश्च एकदा विनंती करते आमदार बबनदादा शिंदे, आमदार संजय मामा शिंदे, आमदार ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील, सन्माननीय आमचे परिचारक साहेब, सन्माननीय आमच्या मंचावरती उपस्थित असलेल्या.